नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या दिवाळीच्या ब्लॉगमध्ये. आता सकाळचं वातावरण एवढं छान आणि थंड थंड झालं होतं ना, तर म्हणलं सगळ्यात आधी दिवे का लावून घेतले, ताईने रांगोळी काढून घेतली आणि मग इकडे चहा ठेवला आम्ही. आज सकाळी हवा थोडी थंड सुटली होती, इथं ताईनं रांगोळी काढून घेतली होती, पण शूट घ्यायच्या वेळेस आम्ही एवढे बिझी होते त्यामुळे तिथं काही शूट घेता आलं नाही मला. आणि आता इथे दिवे आणि मुटके बनवायचे असते. आज आपल्या पतिदेवाला आंघोळ घालायची असते उटणं लावून, तर त्यासाठी मी दिवे आणि मुटके बनवते सगळ्यांसाठीच. माझं मुटक्याचं काम चालू होतं तोपर्यंत ताईचं बाहेर साफसफाई करायचं चालू होतं, अंगण झाडून घ्यायचं चालू होतं आणि आत्यांचं घरातलं पारोसं काढायचं काम चालू होतं. तोपर्यंत मी मुटके, दिवे आणि आरतीचं ताट बनवून घेतलं. आता ही आपल्या शेतातली पपई आहे, तर भैया असं पॅक करून ठेवतात. असं पेपरमध्ये प्रॉपर पॅक करून ठेवलं तर चांगली व्यवस्थित पिकते पपई. आता इथं आत्यांचा चहा बनवायचं चालू होतं, साईडला माझी कणिक मळायची चालू होती आणि इथं शेतातल्या आपल्या पपई प्रॉपर रॅप करून ठेवायच्या चालू होत्या. ही छोट्या छोट्या दोन पपई होत्या, त्या पण चांगल्या व्यवस्थित पॅक करून घेतल्या. आता दोन तीन दिवसांनी ह्याला छान रंग पण येईल आणि चांगल्या पिकतील पण पपई. आता इथं आंघोळीची वेळ झाली होती, दोघं हे तयार झाले होते ब्रश बिश करून आणि आता आंघोळ घालायची होती. इकडं ताई गरम पाणी काढून घेत होती. आता या दोघांच्या आंघोळीनंतर मामांची आंघोळ राहिली होती, त्यासाठी परत पाणी तापायला ठेवलं.
पाणी पुन्हा सोडून झालं.
आज पाडव्याच्या निमित्ताने आहोंना आंघोळ घालायची होती आणि ताई आता भैयांना आंघोळ घालून घेणार होते. तर सगळ्यात आधी छान सुगंध तेल आणि उटणं लावून घेतलं दोघांना पण.
त्या दिवशी नाही का मला म्हटलं अशी हेअरस्टाईल करते चांगली दिसते अशी बरं ते काय माझ्या मागं होतं पुढे येऊन वाकून बघते कशी हेअरस्टाईल केली रात्री म्हणून. त्रिवेणी आता टाकलं टाकलं व्हिडिओ कमेंट शॅम्पूच्या पुडीचा. हा म्हणजे नाही घासून घासून काढली.
जसं मी तुम्हाला आधी म्हणाले होते की आंघोळीच्या पाटावरतीच खरं तर औक्षण करत असतात, ओवाळून घेत असतात, पण आमच्याकडे हवा खूप असल्यामुळे ना आरतीच राहत नाही, म्हणून आम्ही काय करतो, आंघोळ झाली की घरामध्ये आल्यानंतर मग ओवाळतो, दिवे मुटके टाकतो मग. तर आता इथे छान पाटाभोवती रांगोळी काढून झाली होती, आमची वाट बघत थांबलेले हे दोघं. तोपर्यंत आत्या बाहेर मामांना आंघोळ घालत होत्या.
हा मग काय.
आता इथं मामांची मालिश चालू होती, तोपर्यंत ताईनं गरम पाणी काढून दिलं. आता आत्याने इथं मामांना आंघोळ घालून घेतली.
गरम आहे का? साबणी लावच त्रास जरा थंड होईल. मामांचं अंग मोकळं होईल इकडं पाणी जरा. <laughs> असं इतकं कडक पाणी घ्यायचं बाथरूममध्ये मोकळं होईल खाली पाच वाजता म्हणा.
आता इथे मामांची आंघोळ चालू होती, तोपर्यंत आता औक्षणाची तयारी झाली होती. आता सगळ्यात आधी ताईनं भैयाला औक्षण करून घेतलं. आता इथं जरा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे ही क्लिप थोडीशी ब्लर आली. आता ही इथं भैयाने ताईसाठी एक सरप्राईज गिफ्ट आणले, ते व्हिडिओच्या शेवटी आपण बघणारच आहे. त्याच्या आधी फोटोशूट चालू आहे इथं.
लावते.
सणावारांच्या आठवणी राहतात फोटोंमुळे. तर आता इथं फोटो काढायचे झाले. आता इथं मी औक्षण करून घेतलं आहो ना.
जेवढे तांदूळ चिटकले तेवढं आयुष्य वाढलं दीपदाची. मग काय. हा, एवढं लय नाही वाटत. उघडू का? थांबा एक मिनिट. हो हो, सॉरी सॉरी. जिथे राहू. थांब, घेऊया की एक एक ह्याच्यावर काढू की फोटो.
आता इथं आमचं ओवाळण चालू होतं. आत्या आत्याने मामाला पण आंघोळ घालून घेतली होती. मामा तयार व्हायला लागले होते, तोपर्यंत आम्ही बाहेर अंगणात येऊन फोटो काढून घेतले. आता इथं फोटोच्या पोजवरून एकमेकांची टिंगल उडवायची पण चालू होती.
हे बघा बरं एकदा.
आता इथं आम्ही दोघं ताईचा आणि भैयाचे फोटोज काढत होतो. आता या पोजवरून पण टिंगल उडवायची चालू होती आमची. म्हणजे चला तुम्हाला दोघींना माहेरी सोडतो, दोन दिवस आम्ही शांत निवांत, अशी सगळी मजा मस्ती चालली होती. आणि आयुषचं मात्र इथं खडीवरचं गवत काढायचं चालू होतं. आता इथं आयुषला कुणाचं काय चाललंय काही घेणं देणं नाही, त्याचं आपलं खडीवरचं गवत काढायचं चालू होतं. आता इथं आत्याने मामांचं पण औक्षण करून घेतलं.
बर.
आता इथं आत्यांचं औक्षण करून झाल्यानंतर आम्ही दोघींनी स्वयंपाक करून घेतला, कारण जेवायचं टाईम झालं होतं आणि आज आम्हा दोघींना पण माहेरी जायचं होतं, त्यासाठी आम्हाला बॅग पण भरायची होती. बरीच तयारी होती, धावपळ होती, त्यामुळे बरंचसं शूट घ्यायचं राहिलं होतं आमचं आज दिवसभराचं. त्यात कसं होतं, नेहमी आम्ही एकमेकीचं व्हिडिओ घेत असतो, शूट घेत असतो, पण आज आम्ही तिघे तीन दिशेला कामात बिझी होतो, त्यामुळे कोणी कोणाचं शूटच घ्यायला जमलं नाही. त्याच्यानंतर हे आपल्या गावातील बलुतेदार असतात की त्या येतात आणि प्रत्येक भाऊबीजेला येतात, औक्षण करतात. उद्या भाऊबीजेला त्यांना जमणार नव्हतं म्हणून त्या आज आल्या होत्या. आजच सगळ्यांचं घरात सगळ्यांचं औक्षण करून घेतलं त्यांनी. प्रत्येक दिवाळीला आपल्या घरातली त्यांच्यासाठी साडी घेत असतात ओवाळणी म्हणून. हा त्यांचा मान पण असतो. गावाकडे अजूनही ती परंपरा जपली जाते.
एडी पिढी जाग्या बळीस राजे, एडी पिढी जाग्या बळीस राजे.
आयुष.
कोण तर आलंय म्हणून तो भाऊजीने बघितलं.
हा.
एडी पिढी जाग्या बळीस राजे, एडी पिढी जाग्या बळीस राजे. अशीच बसते ती का पिल्लू? का काय माझा नातू असंच असंच.
हम्म.
कोण आहे? आली नाही. लय दिवस झाला झोपेवर आली नाही.
आपल्या दिवाळीच्या फराळांचे जे व्हिडिओ होते ना, त्या व्हिडिओत एक कमेंट आली होती की तुम्ही एवढा सारा फराळ करता, एवढं खाता का तुम्ही? तर हे असं असतंय, गावाकडे फक्त आपल्यासाठी फराळ बनवत नाहीत, तर पाहुण्यांना द्यायचा असतो, शेजारी द्यायचा असतो, सगळ्यांना वाटून गाटून खायचा असतो, म्हणून एवढा फराळ करतात. आता हे भैयाने जे ताईसाठी एक सरप्राईज गिफ्ट आणलं होतं ना, तर ते बघता एवढी छान जोडवी आणली होती आणि त्यांनी स्वतः जाऊन आणली होती. कोणी डिझाईन सुचवायला नव्हतं किंवा काही नाही, त्यांचं ती स्वतः घेऊन आलेत. आणि कदाचित आम्ही गेलो असतो डिझाईन सिलेक्ट करायला तरी एवढी सुंदर आणली नव्हतं नसती, एवढी छान जोडवी आणलेत त्यांनी. आणि आता इथे आत्यांचं गवळणी घालायचं काम चालू होतं, कारण आमच्या बॅगा भरायच्या चालू होत्या. आज पाडव्याला मात्र इथे गवळणीमध्ये पांडव केले जातात, पांडव बनवले जातात आणि या गवळणीमध्येच आर टाकून तिथंच शेवाळ्याची खीर शिजवली जाते आणि तीच खीर आपण प्रसाद म्हणून ठेवतोय. हा व्हिडिओ मोठा होत असल्यामुळे ते सगळं पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.